सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आत्ता चाललेलो आहे आपण जेजुरीला. सडनली प्लॅन झालेला आहे. मित्र आहे डोंबिवली, म्हणजे त्याचं नाव यश आहे, पण आम्ही त्याला डोंबिवलीच बोलतो. डोंबिवलीला राहतो त्यामुळे डोंबिवलीच पहिल्यापासून त्याला बोलतो. तर त्याला जायचे देव घेऊन जेजुरीला. तर त्याच्याबरोबर कोण नव्हतं, तर तो बोलला मला की येतोस का म्हणून जाऊ म्हणून. मी बोललो ठीक आहे चल, सुट्टीच आहे, संडे आहे तसा पण. तर बोललो जाऊ म्हणून. तर निघालेलो आहे. सकाळचे सातला निघायचं होतं, पण साडेसात तर आम्हाला ऑलरेडी इथेच झालेले आहेत. जाऊ आता हळूहळू पुढं, आपली अँटर करत चाललेलो आहे. तर चला भेटू तुम्हाला रस्त्यामध्ये. खंडोबाचं दर्शन घ्यायचं आहे, चला भेटू पुढे. तर मित्रांनो खालापूरच्या इथे थांबलेलो आहे. थोडा चहा नाश्ता घेऊ आपण मागे आणि निघू परत पुढे. लोणावळ्यापर्यंत जाऊ, मग लोणावळ्याला परत एकदा थांबू. आता एक फिफ्टी फाय किलोमीटर झालं असेल आत्तापर्यंत. तर बघू चहा वगैरे करू इथं थोडा आणि मग जाऊ पुढे आपण लोणावळ्याला. चला लोणावळ्यामध्ये मग भेटू डायरेक्ट. आता लोणावळ्यामध्ये पोहोचलो आम्ही आणि एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला खोपोलीच्या इथून, म्हणजे खालतून आम्हाला जी ट्रॅफिक लागली ती लोणावळ्यापर्यंत इथपर्यंत होती. आणि आता वरती थांबलेलो आहे आणि काय बेकार हवा सुरू आहे ना, पूर्ण हवेचा आवाज येतोय, फार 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 फार. बघू आता पाच दहा मिनिटं थांबू आणि जाऊ पुढं परत. लय ट्रॅफिक लागलेली पुढं पण, अजून लोणावळ्यामध्ये मेन रस्त्यावरती त्या ट्रॅफिक लागेल आम्हाला. चला जाऊ पुढे. तर आता आपण थांबलेलो आहे लोणावळ्यामध्ये चहा वगैरे घेण्यासाठी. पुढे कार्ल्याला रोड जातो असाच, आणि तो चहा पिऊन वगैरे जाऊ आम्ही निघून. आपल्याला मध्ये लोणावळ्यामध्ये पण परत ट्रॅफिक लागली म्हणून बोललो परत एकदा चहा वगैरे घेऊ आणि निघू पुढे. तर पुढे डायरेक्ट पुण्यामध्ये कुठेतरी नाश्ता वगैरे करू आम्ही. भूक पण लागत चालली आहे, पण तिथं नको, एवढं काय टेस्टी भेटत नाही इकडे. तर तिकडेच जाऊ पुण्याला. थोडं पुढे गेल्यावरती काय मिसळपाव वगैरेवर ताव मारू, मग तिथून पुढे जाऊ. तर आता निघू आपण इकडून. डोंबिवलीने गाडी घेतली आता, तर तोच चालवतोय, मी मागे बसून आता फक्त. चला भेटू आपण पुढे.
तर मित्रांनो थांबलो आहे आपण आता खेड शिवापूरच्या थोडा अगोदरच थांबलेलो आहे. खूप दमलो गाडी चालून, कारण की पाठीचे वाट लागलेली आहे. खूप वेळ चालवली गाडी, म्हणजे पन्नास किलोमीटरच्या वरच आम्ही गेलो असेल, त्यानंतर थांबलेलो आहे. आता मध्ये थांबलोच नाही कुठे. तर आता इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे आम्ही, कारण की मगाशी कुठं नाश्ताच केला ना आम्ही, फक्त चहा वगैरे घेतलेला. आता इथं नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. तर बघू आता इथं नाश्ता मिसळ वगैरे काहीतरी खाऊया. इथून आता जवळच आलेले आहे तसं, एक अर्धा तासाच्या वरतीच असेल माझ्या मते इथून. तर भेटू मग पुढे. आता नाश्ता खाऊया, पहिला नाश्ता. तर मित्रांनो आलोय आपण सोन्याच्या जेजुरीमध्ये. तर आता वरती आपण दर्शन घेऊ आपलं, आणि वरतीच लगेच गड आहे, इकडून जायला असं पुढून रस्ता आहे. तर निघू आता डोंबिवली. तर निघू आता आम्ही. बाईने कुर्ता बिर्ता घातलाय. सांगायचं राहिलं, भावाचा बड्डे आज, तर त्याच्यासाठीच आम्ही प्लॅन केला म्हणजे त्यांनी जेजुरीला जाण्याचा. तर चला आपण दर्शन वगैरे घेऊ वरती जाऊन आणि दाखवतो तुम्हाला मध्ये मध्ये काय वगैरे ते. चला निघू आता. गाडी पार्किंगचे आमचे वीस रुपये घेतलेले आहेत. तर पार्किंग लावले आम्ही, हेल्मेट वगैरे लावून चाललो आता वरती. मग चला भेटू. सर्वात प्रथम आपण मुख्य द्वारासमोर असलेल्या नंदी महाराजांचं दर्शन घेऊ. मुख्य द्वारातून प्रवेश केल्यानंतर पायऱ्या चढत असतानाच डाव्या बाजूला सर्वप्रथम वीरभद्राचं छोटंसं मंदिर लागतं. पुढे उमाजी नाईक यांची मोठी अशी प्रतिमा उजव्या बाजूस पाहायला मिळते.
थोडं पुढे गेल्यावर मध्ये सर्व लोकांची गर्दी जमा झाली. तेव्हा कळाले की आज गडावर खूपच जास्त भाविक आलेले आहेत, त्याच कारणाने जाम झालेला आहे. थकलो थकलो थकलो. गर्दीमधून कसं बसं पुढे जाऊन आम्ही मुख्य द्वारासमोर पोहोचलो. खोबरं bhandara उधळत येळकोट येळकोट जय malhar बोलत आम्ही सुद्धा आत प्रवेश केला. वर आल्यावर प्रथम दर्शनास पडते ते भव्य असं मंदिराचं. मणिमल्लाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन पुढे तेल ओतून भंडाऱ्याने नाहून निघालेल्या jejuri बघत गर्दीतून कसं बसं जागा काढत आम्ही लाईन मध्ये गेलो. पण गर्दी खूप असल्याने आम्ही पास काढून दर्शन घ्यायचा निर्णय घेतला. त्यात सुद्धा आम्हाला अर्धा तास लागला.
येळकोट येळकोट जय malhar.
भवानी आईचं दर्शन घेऊन मागेच पंचलिंगाचं मंदिर आहे, त्यात सुद्धा दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन kadepatharaचं दर्शन होतं अशा खिडकीत गेलो, पण काय दिसलंच नाही. पश्चिम दरवाजातून सुद्धा आपण गडावर येऊ शकतो आणि वरपर्यंत गाडी सुद्धा येते. त्याच पुढे म्हाळसा देवीचं शियेच्या रूपात दर्शन घेतले जाते.
पुढे विष्णू पाऊल आहे. रील बनवणाऱ्यांच्या गर्दीमुळे आता बंद करून ठेवलेले आहे. आणि समोरच मारुतीची मूर्ती आहे. देवाचा talibhandar करण्याची खूप जुनी परंपरा आहे, त्यासाठीची ही जागा. मंदिराच्या समोर भव्य अशा चार दीपमाळा आहेत. bhandara उधळून येळकोट येळकोट जय malhar करत आम्ही या सोन्याच्या जेजुरीचा पायउतार केला.
तर गडावरून दर्शन घेऊन खाली आलेलो आहे आणि आता चाललेलो आहे पुढे. आमची चप्पल वगैरे ठेवलेली आहे तिकडे, बुटं तिकडे चाललेलो आहे आणि तिथून काहीतरी खाऊ वगैरे. भरपूर टाईम लागला आम्हाला. आम्ही पास घेऊनच केले डायरेक्ट दर्शन, कारण की जर त्या नॉर्मल लाईनला लागलो असतो तर नॉर्मल लाईनला आम्हाला चार ते पाच तास कुठे नसते गेले, कारण की एवढी गर्दी होती प्रचंड आज तिथं. तर आम्ही पास घेतले दोनशे दोनशे रुपयाचे, दोघा जणांचे चारशे झाले. आता चाललो आम्ही दर्शन घेऊन परत रिटर्न. तर मित्रांनो चला आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.